श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय तिसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभोम नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. श्री गुरु गाणगापुरात असताना त्याची कीर्ती सर्वत्र पसरत चालली होती. श्रीनरसिंह सरस्वती हेसाक्षात त्रिमूर्तीचे अवतार आहेत याची लोकांना प्रचिती येऊ लागली. अशा अवतारी पुरुषाचे कार्य शब्दात वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात. श्री गुरुच्या दर्शनासाठी लांब लांबून सर्व थरातील लोक येत होते. श्री गुरुचा कृपा आशीर्वाद घेऊन जात होते. श्री गुरूंना होते त्याला सर्व अभीष्ट मिळते अशी श्री गुरुची ख्याती झाली असता उत्तरेकडे माहूर येथे गोपीनाथ नावाचा मोठा श्रीमंत माणूस राहत होता. गोपीनाथाला पुत्रप्राप्ती होत असत, परंतु लगेचच कालवश होत असत. त्यामुळे तो फार दुःखी झाला होता. त्याची पत्नीसुद्धा फार दुःखी झाली होती. त्यांनी मनोमन दत्तात्रयाची आराधना सुरू केली. पुढे त्यांना एक पुत्र झाला. त्याचे नाव त्यांनी दत्तात्रय असे ठेवले. ते दाम्पत्य धनसंपन्न होते. त्यांनी मुलाला खूप मायेने वाढवले. पाचव्या वर्षी त्याची हौसेने त्यांनी मुंज केली. तो बारा वर्षाचा झाला तेव्हा सुंदर सुशील नवरी पाहून त्याचा विवाह केला. तिच्यावर सासू सासऱ्यांनी खूप प्रेम केले होते. दत्तात्रयाची पत्नी सासूर सासऱ्याची खूप सेवा करायची. अशा रीतीने लग्नानंतरची चार पाच वर्ष नवलाईत व आनंदात कशी सरली ते कोणालाच कळाले नाही. पुढे दुर्दैवाने दत्तात्रयाला एक व्याधी जडली. त्याची अन्नावरची वासनाच उडाली. अनेक औषधोपचार, व्रत वैफल्ये करून झाली, पण काही केल्या गुण येईना आणि शारीरिक व्याधी अधिकच बळावत चालली. त्याची पतिव्रता पत्नी त्याचबरोबरीने क्लेश सहन करीत होती. त्याचा देह फार क्षीण झाला होता. त्याच्या शरीराला दुर्गंधी येऊ लागली होती. वैद्यही त्याच्याजवळ जाईनात. तिनेही स्वतःवरची बरीच बंधने घालून घेतली. पती जेवढे अन्न सेवन करी तेवढेच ती अन्न खात असे. तिचे माता पिता, सासू सासरे तिला या गोष्टीपासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न करीत होते. तिचे दुःख व यातना पाहून ते खूप चिंता करू लागले. दत्तात्रयाची शारीरिक स्थिती औषधोपचाराने सुधारणार नाही हे निश्चित झाले होते. मानवी प्रयत्न संपले होते. यांचे रक्षण श्रीशंकरच करील असे वैद्य म्हणू लागले. आपल्या आईवडिलांचे दुःख पाहून दत्तात्रय त्यांना म्हणाला, सर्व काही ईश्वराची करणी आहे. मनुष्याचा प्रयत्न तिथे काय चालणार? माझ्या या व्याधीमुळे मी आपल्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, याचे मला खूप वाईट वाटते. तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्राणेश्वरी, माझे दिवस आता सरले. तू माझ्यासाठी फार कष्ट सोसलेस. तुझे सौंदर्य माझ्या नशिबातच नाही. मी दैवहीनच आहे. माझ्या अंगाला स्पर्श केलास तर तुझे सौभाग्य राहणार नाही.
पतीचे वचन ऐकून ती खूप दुःखी झाली. ती म्हणाली, स्वामी, तुम्ही माझा अव्हेर करू नका. मी तुमच्या संगेच राहणार यात शंका नाही. मी आपल्या सासूसासऱ्यांना म्हणाली, माझे पती पूर्ण बरे होतील असा मला विश्वास वाटतो. तुम्ही चिंता करू नका. आम्ही एखाद्या शिवतीर्थी जाऊन राहतो. तो चंद्रमौळी शंकर आमचे रक्षण करील. अशा प्रकारे त्यांनी दोघं पण तिकडे राहण्यासाठी गेले. लोक अशी ख्याती सांगतात की गाणगापुरात श्रीनरसिंह सरस्वती हे ईश्वरस्वरूप गुरुमूर्ती राहतात. त्या स्वामींचे दर्शन घ्यावे अशी माझी खूप इच्छा आहे. त्याच्या केवळ दर्शनाने माझे पती व व्याधीतून मुक्त होतील अशी मला खात्री आहे. ही गोष्ट तिच्या मातापित्यास व सासूसासऱ्यांना मान्य झाली. त्याचप्रमाणे ती सर्व आप्तेष्टांचा, मातापित्यांचा व सासूसासऱ्यांचा निरोप घेऊन गाणगापुरास जाण्यास निघाली. आपल्या नवऱ्याला डोलीत घालून ती पतिव्रता आपल्या पतीसह निघाली व काही काळ प्रवास करून गाणगापुरास आली. वाटेत तिच्या पतीचे दुखणे अधिकच बळावले. गावात आल्यावर तिने श्रीगुरूचे वास्तव्य कुठे आहे वगैरे चौकशी केली. तेव्हा श्रीगुरू संगमावर गेले आहेत असे समजले. त्यावेळी ती पतिव्रता पतीजवळ आली व पाहते तो त्याचा अंतकाळ जवळ आलेला होता. त्याचवेळी त्याचे प्राण गेले. ती दुःखवेगाने आक्रोश करून भूमीवर लोळण घेऊ लागली. ग्रामस्थ लोकांनी तिला आत्मदहन करण्यापासून परावृत्त केले. ती पतिव्रता अशा रीतीने शोक करीत होती कारण तिला वाटत होते की आपण आपल्या पतीला सासूसासऱ्यापासून दूर आणले, त्यांना शेवटचे दर्शन होऊ शकले नाही, म्हणून मी स्वतःला दोष देऊ लागली. ती स्त्री अशा प्रकारे फार शोक करू लागली. तेवढ्यात तिथे एक सिद्ध पुरुष आला. सर्वांगाला भस्म लावलेले होते, जटा धारण केलेल्या होत्या, रुद्राक्ष माळा घातलेल्या होत्या, हातात त्रिशूल धरला होता. तो म्हणाला, तू एवढा शोक करू नकोस. नशिबात जसे लिहिले असेल तसेच होते. पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ भोगणे अटळ असते. ब्रह्मलिखित अटळ असते, ते भोगावेच लागते. अशा प्रकारे त्या तपस्व्याने तिला बोध केला. तेव्हा तिला विवेक उपजला व तिने शोक आवरला. तिने हात जोडले, त्यांच्या चरणी मस्तक ठेवले आणि स्वामी माझा उद्धार करा अशी तिने विनवती केली. तुमच्या सांगण्याप्रमाणे करीत असे असे म्हणून तिनं पुन्हा त्यांच्या पाया पडली. तिचे वचन ऐकून त्या योग्याने प्रसन्न वदनाने तिला स्त्रियाचे आचरण कसे असावे ते सविस्तर सांगितले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय तिसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.